पुणे लोकसभा भाजपा महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांचा प्रचाराचा फॉर्म भरला जाणार आहे. या अनुषंगानं मुरलीधर मोहोळ यांना त्यांच्या मतदारसंघाव्यतिरिक्त बाहेरून देखील मोठा प्रतिसाद आणि पाठिंबा मिळत असल्याचं पाहायला मिळतंय. पुणे लोकसभा मतदारसंघाशेजारी वाघोली परिसरातील जवळपास 200हून अधिक गाड्यांसह भाजपा पदाधिकारी अनिल साधव पाटील मित्रपरिवार तसंच केतन जाधव मित्रपरिवार प्रचारात मोठ्या संख्येनं सहभागी झाले आहेत.
अन्य पुण्यनगरीचे माजी महापौर मुरलीधर अण्णा मोहोळ हे आज भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हावरील लोकसभेचा उमेदवारी अर्ज दाखल करत आहे. त्यानिमित्त पुणे परिसरात जवळपास 1 लाखापेक्षा अधिक भारतीय जनता पार्टीचे एक निष्ठावान कार्यकर्ते, मित्रपरिवार उपस्थित राहणार आहे. तर त्यासाठी आज आपल्या वाघोली येथून आमचा जवळपास 300पेक्षा अधिक फोर व्हीलर, त्यामध्ये 1000पेक्षा अधिक मित्र, यामध्ये वाघोली परिसराबरोबर लोहगाव, वडगाव शेरी, चंदननगर आणि खराडी हा एवढ्या मोठ्या संख्येने वाघोलीतून ह्या रॅलीत सहभागी होण्यासाठी जात आहे. तर मुरलीधर अण्णा मोहोळ यांना देशात सर्वाधिक विक्रमी मतांनी विजयी करण्यासाठी आणि मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी विराजमान करण्यासाठी आमच्या सर्व मित्रपरिवारांनी आज हा इलेक्शनच्या शेवटच्या मिनिटापर्यंत कष्ट करण्याचा चंग बांधलेला आहे आणि हे सर्वजण मिळून माननीय मुरलीधर अण्णा मोहोळ यांना नक्कीच विजयी करतील अशी आशा आहे.